नमस्कार, मी डायटिशियन पौर्णिमा अंबरगे. स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती Nutrifit by Pournima. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही डाऊट्स असतील तर कमेंट करा. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की फ्रीजमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी ठेवू नयेत किंवा कोणत्या गोष्टी ठेवणं टाळाव्यात. आता फ्रीज हे आपल्यासाठी खूप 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 महत्त्वाचं आहे, कारण आपण जे काही उरलं सुरलं असेल ते फ्रीजमध्ये ठेवतो. तर मला असं वाटतंय की कोणत्या कोणत्या गोष्टी ख ठेवणं खरंच टाळाव्यात, ह्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणं, तुम्हाला सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ त्याच्यावर. पहिला पदार्थ आहे कांदा. अर्धवट कापलेला कांदा आपण तसाच उघडा फ्रीजमध्ये ठेवतो, पण त्यातून अमोनिया बाहेर पडत असतो आणि हा विषारी गॅस आपल्या आजूबाजूच्या पदार्थांना सुद्धा वास देतो आणि हा पदार्थ आपल्यासाठी खूप हानिकारक असतो. तुम्ही जेव्हा पण कांदा कापाल तर तो पूर्णपणे संप संपवा, अर्धवट कांदा तसाच फ्रीजमध्ये ठेवू नका. दुसरा पदार्थ म्हणजे कणिक. जर आपण कणिक तीन तीन चार चार दिवस असाच फ्रीजमध्ये ठेवत असू आणि त्याच्या चपात्या बनवून खात असेल, खूप जणांना अशी सवय असते की सकाळी मी कणिक भिजत घातली की ती फ्रीजमध्ये ठेवायची आणि संध्याकाळी त्या चपात्या बनवून मी खाईन. पण कृपया करून असं करू नका, शिळं अन्न खाऊ नका. ताजं ताजं जेवढं ताजं बनवता येईल तेवढं ताजं खावा, कारण त्यातून जे पाचक पदार्थ द्रव निर्माण होतात ते आपल्या बॉडीसाठी खूप हानिकारक असतात. त्यामुळे कृपया करून शिळं अन्न अजिबात खाऊ. तिसरा पदार्थ आहे आलं आणि लसूण. आल्याची पेस्ट चालेल, लसूणची पेस्ट चालेल, पेस्ट ठेवू शकता, पण अख्खं आलं अख्खं लसूण अजिबात तसंच उघड्यावर ठेवू नका, कारण त्याला बुरशी लागते. कारण त्यातून जी हवामान म्हणजे दमट हवामान निर्माण होते आणि त्याच्यामुळे त्याला बुरशी लागते आणि तेच पदार्थ, तेच आलं किंवा लसूण आपण आपल्या भाजीमध्ये टाकून खातो आणि त्याचा आपल्या शरीरावरती खूप मोठा वाईट परिणाम होतो. तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल, जर आपण फ्रीजमध्ये एखादा ग्लास पाणी ठेवला तर पाण्याची चव खूप चेंज होते. याचा अर्थ फ्रीजमधल्या ज्या रेज असतात, ज्या ॲक्टिव्ह रेज असतात, त्या पदार्थांवरती किती इफेक्ट करत असतील तुम्ही हा विचार करू शकता. त्यामुळे तुम्ही कोणतीही गोष्ट जर फ्रीजमध्ये ठेवत असाल, कोणताही पदार्थ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवत असाल तर तो प्लीज कृपया करून तो तुम्ही झाकून ठेवा आणि जास्तीत जास्त वेळ अजिबात ठेवू नका. तर कांदा, आलं, लसूण, अख्खं आलं आणि लसूण, कणिक आणि पाणी ह्या गोष्टी उघड्यावर अजिबात फ्रीजमध्ये ठेवू नका, शक्यतो ठेवणं टाळाच. धन्यवाद, आजच्यासाठी एवढंच. जाता जाता नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि काही डाऊट्स असतील तर कमेंट्स करा. Thank you. Stay healthy and happy.